आज प्रसाद जरा लवकरच तयार झाला. कपाटातून एक ठेवणीतला कुर्ता काढला. खरं तर त्याने तो कुर्ता जेमतेम 2 वेळाच घातला होता. घरीच कोणत्या तरी कार्यक्रमात आणि शेजारच्या रमाच्या लग्नात. आईच्या 10 वेळा ओरडून झाल्यावर प्रसाद आवरून बाहेरच्या खोलीत आला. खोली म्हणजे त्यांचं घर, म्हणजे चाळीतलं 10 बाय 10च्या 2 खोल्या. सगळा संसार त्यातच. एवढ्या 2 खोल्यात संपूर्ण कुटुंब सामावलेलं होतं. अंथरुणाला खिळलेली एक वयस्कर आजी आणि तिची खाट, बाळंतपणाला आलेली त्याची बहीण, थकलेली आई, आईवडील, सगळे अगदी त्या घराला महाल समजूनच राहत होते. अशातच आज घरात वेगळाच उत्साह होता. प्रसादला मुलगी पाहण्याचा कार्यक्रम होता आज. शेजारच्या नेने काकांच्या मित्राच्या मुलीचं स्थळ आलं होतं प्रसादला. तसं प्रसादला आत्ताच लग्न करायचं नव्हतं, कारण अजून कशातच काही नाही, त्यात अजून एक भर कशाला असं म्हणणं होतं त्याचं. पण वय आणि समाज दोन्ही गोष्टी अगदी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होत्या. प्रसाद एका कंपनीत अकाउंटंटमध्ये कामाला होता. अतिशय मेहनती, प्रामाणिक आणि तेवढाच प्रॅक्टिकल असा प्रसाद. आवाजावी खर्च करणे, देखावा या गोष्टी त्याच्या स्वभावातच नव्हत्या. याच कारणामुळे बराच वेळा त्याला कंजूस देखील म्हणायचे, पण त्याला त्याचा काहीच फरक नाही पडला. पण आज प्रसादच्या वागण्यात कोणताच उत्साह वाटत नव्हता. उलट चिडचिड होत होती. त्यात भर म्हणजे चाळीतील जवळजवळ सगळ्यांना माहीत झालं होतं की त्याला मुलगी पाहायला जाणार होत आहे ते. त्यामुळे सकाळपासून कोणी ना कोणीतरी येतच होतं घरात आणि त्याची खेचत होते. तसं त्याचा पारा चढत होता. त्याचे वडील, नेने काका आणि प्रसाद असा त्यांचा ताफा निघाला. चाळीतल्या लोकांनी आधीच ढीगभर शुभेच्छा दिल्या होत्या. त्याला आता आपण कोणत्या तरी युद्धाला जातोय असं फील होत होतं. जो तो काम फत्ते करूनच ये अशा वाक्यात बोलत होता. हे सगळे पोचले एकदाचे मुलीच्या घरी. त्यांची स्थिती पण प्रसादच्या त्यांच्यासारखी वाटली. तशीच चाळ, तसेच लोक, घरात जागोजागी केलेली झाकापाक, अगदी सगळं सेमच. सुरुवातीला इकडच्या तिकडच्या अशा पारंपरिक गप्पा झाल्या. मुलाची कसून चौकशी सुरू झाली. प्रसादला कळत नव्हतं की तो मुलगी पाहायला आलाय की इन्कम टॅक्स भरायला. सगळे अगदी नजर रोखून त्याच्या हालचालीचे निरीक्षण करत होते. प्रसादला श्वास घेऊ की नको असं वाटायला लागलं होतं. तेवढ्यात मुलीची एंट्री झाली अन प्रसादला हायसं वाटलं. दोघांची नजरानजर झाली. प्रसादच्या मनात कुठेतरी तिने जागा निर्माण केली होती. दोघांना बोलण्यासाठी म्हणून आत पाठवलं. एरवी एवढी ताटकणा घेऊन चालणारा प्रसाद आज मात्र थंड पडला होता.
दोघेही रूममध्ये होते, पण सुरुवात कुठून आणि कोणी करायची हे ठरत नव्हते. शेवटी प्रसादच धीर करत बोलला, नाव काय तुमचं? तिने आपल्या नाजूक आवाजात उत्तर दिलं, आनंदी. काय आवडतं तुम्हाला? वाचन करायला. आता रूममध्ये परत शांतता पसरली. पुढे काय विचारायचं हा प्रश्न प्रसादला पडला होता. त्याच्या डोक्यावर असलेला पंखा खळखळ आवाज करत होता. तेवढीच त्यांना साथ. तुम्हाला काही विचारायचे का? तिने मानेनेच नकार दिला. तुम्हाला काहीच नाही विचारायचे? प्रसाद तिच्याकडे प्रश्नार्थी नजरेने पाहत होता. नाही, तिने शांततेत उत्तर दिलं. मी तुम्हाला पसंत आहे का? तिने मानेनेच होकार दिला. त्याला काय विचारावं आता हा प्रश्न परत पडला. दोघेही बाहेर आले. आम्ही कळवतो अशा वचनावरती सगळे निघून गेले. प्रसादला सगळे एका नजरेने वेगळ्या नजरेने पाहू लागले होते. त्याचा होकार किंवा नकार यावर होतं सगळं. पण नेहमी प्रॅक्टिकल बघणारा प्रसाद मेंदू आणि मन यांच्यामध्ये अडकला होता. त्याला आत्ताच लग्न करायचं नव्हतं आणि आनंदी देखील खूप आवडली होती. अशा वेळी काय करावे हे त्याला सुचत नव्हतं. शेवटी त्याने नकारच कळवला. त्याने नकार कळवला, पण मनातून त्याला खूप वाईट वाटत होतं. पण करणार तरी काय? मग सुरू झालं परत रोजचं रुटीन. घरात मात्र त्याने सांगून टाकलेलं, जोपर्यंत तो बोलत नाही तोपर्यंत लग्नाचा विषय हे काढणार नाही कोणी म्हणून. 2-3 महिने निघून गेले. आज प्रसादला ऑफिसला जायला वेळ झाला होता, कारण आजीची तब्येत ठीक नव्हती म्हणून डॉक्टरांना घरी बोलावलं होतं. ते जाईपर्यंत खूपच वेळ झाला होता. प्रसाद घाईतच घरातून बाहेर पडला. लोकल पकडली आणि दादरला उतरला आणि नेहमीच्या बसमध्ये चढला. बसला गर्दी तशी कमीच होती. कोणी एकटं बसलं होतं तर कोणी जोडीत. प्रसादचं लक्ष एका शिटावर गेलं. तिथे आनंदी बसली होती. आजही ती तितकीच गोड आणि निरागस दिसत होती. तिच्या केसांची बट तिच्या गालावर खेळत होती. एकदा त्याला वाटलं की बोलावं तिच्याशी, पण ती काय म्हणेल की मी स्वतः लग्न मोडून आता स्वतःच सलगी करतोय. तिकिटाच्या आवाजाने तो भानावर आला. स्वतःचा तोल सांभाळत त्याने खिशात हात घातला तर पाकिट नव्हतं. त्याने दुसराही खिसा शोधला, पण पाकिट नव्हतंच. त्याला जणू धक्काच बसत होता. कोणी खिसा कापला असेल का की काय पडलं असेल. 2 मिनिटं तो स्वतःशीच बोलत होता. कंडक्टरच्या आवाजाने परत भानावर आला. आत्तापर्यंत बसमधील बरीच लोक त्याच्याकडे पाहू लागली होती, त्यात तीही आलीच. आता तर त्याला घामच फुटू लागला होता. तिकीट घेणंही महत्त्वाचं होतं, पण पैसे? स्वतःवर त्याला राग येत होता. तेवढ्यात मागून आवाज आला तर ती आनंदी होती. त्याला अवघडल्यासारखं झालं. काय करावं हे सुचत नव्हतं. तिने त्याच्या हातात पैसे ठेवले आणि उतरून गेली. तो तसाच उभा होता.
नक्की काय घडलं याचा अंदाज बांधत तो सीटवर बसला. साधं तिला थँक्यूसुद्धा म्हणण्याचा चान्स नाही दिला तिने. पण ऑफिसमध्ये आज प्रसादचं वागणं काही वेगळंच होतं. एरवी कामात बुडालेला प्रसादचं लक्ष आज कशातच लागत नव्हतं. त्यात घरून फोन आलेला की तो पाकिट घरीच विसरला आहे, त्यामुळे त्याचा जीव भांड्यात पडला होता. पण राहून राहून त्याला आनंदीच आठवत होती. नेहमी लवकर जाणारा प्रसाद दुसऱ्या दिवशीही घरून उशिरा निघाला. सेम लोकल पकडली आणि तीच परिस्थिती. चढल्या चढल्या त्याची नजर तिला शोधू लागली तर ती आजही त्याच जागेवर बसली होती. त्याने तिकीट काढली आणि तिच्या शेजारी बसला. तिचं लक्ष नव्हतं आणि त्याला तर बोलायचं होतं तिच्याशी. धीर करत तो बोलला, हाय. तिने पाहिलं त्याला. काल ते मी पाकिट विसरलो होतो, त्यामुळे तो गोंधळ झाला. त्याचा गोंधळलेला चेहरा तिने ओळखला. त्यात ती बोलली, होतं असं कधी कधी. त्याला काय बोलावं समजत नव्हतं. पुढे त्याने तिला पैसे देऊ केले आणि तिनेही काही न बोलता घेतले होते. वाऱ्याच्या ओघात तिचे केस त्याला स्पर्श करून जात होते. कालप्रमाणे त्याची इच्छा नव्हती तरीही त्याला बाय म्हणावं लागलं. ती उतरून गेल्यावर तो उगाचच खिडकीला डोकं लावून स्माईल करत होता. खरं तर प्रसादला खूप बोलायचं होतं, पण कसं ते कळत नव्हतं. त्याला तिला भेटायचंही होतं. आता यातला सुवर्णमध्य म्हणजे लग्न. पण एकदा नकार दिल्यावर ते तयार होतील का? आणि घरी तरी कसं सांगायचं? अचानक निर्णय कसा बदलला विचारलं तर घरच्यांनी, आणि त्या तयार होतील का? आणि मेन त्यांचं दुसरीकडे कुठं ठरलं असेल तर? असे एक ना अनेक प्रश्न होते. नेहमी प्रत्येक बाबतीत अगदी क्लिअर असलेला तो आता मात्र पूर्णपणे गोंधळलेला होता. तरीही हिंमत करून विचारायचं ठरवलं. सगळ्यात आधी आनंदीच्या मनात काय आहे ते जाणून घेणं महत्त्वाचं होतं. दुसऱ्या दिवशी तो मानसिक तयारी करून बसला. ती नेहमीप्रमाणे बाहेर बघत होती. त्याला विचारायचं होतं पण शब्दच फुटत नव्हते. धीर करत त्याने विचारलं, कशा आहेत? छान आहे. त्यावर प्रसाद बोलला, मग काय चाललंय सध्या? काही विशेष नाही. आनंदी जेवढ्यास तेवढं बोलत होती. आता मात्र त्याला राहवत नव्हतं. त्याने विचारलं, तुम्ही माझ्यावर रागावला असेल ना की मी लग्न मोडलं? आनंदी त्याच्याकडे पाहत बोलली, नाही हो, तो तुमचा निर्णय होता आणि तो काही विचार करूनच घेतला असेल ना? प्रसाद एकदम स्तब्ध झाला.
इतका निर्मळ विचार करणारी माणसं असतात. मला थोडं बोलायचं होतं, जर तुम्हाला चालणार असेल तर. आनंदी म्हणाली, बोला ना. प्रसादने विचारले, तुम्ही नंतर कुठे म्हणजे लग्नाचं वगैरे बघितलं का? नाही अजून. तिच्या या उत्तराने त्याचा आनंद गगनात मावेना. पहिली स्टेप तर झाली होती. तो बोलला, खरं तर मी विचार करूनच निर्णय घेतला होता, त्यामागे जी सत्य परिस्थिती आहे त्याचा विचार करूनच. पण आता मला असं वाटते की मी माझा निर्णय बदलावा. म्हणजे? ती प्रश्नार्थक नजरेने पाहत बोलली. म्हणजे तुम्ही माझ्याशी लग्न करायला तयार आहात का? दोन क्षण तीही गोंधळली. काय बोलावे तिला समजत नव्हते. तिने काही वेळ घेतला आणि बोलली, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलता आहात? मीही कोणतं खेळणं नाही. जेव्हा मनात आलं नुसतं पाहिलं, परत मनात आलं की खरेदी केलं. माझ्याही भावना आहेत. तुमचे प्रॉब्लेम होते तेव्हा मी तुम्हाला अडचण वाटत होती आणि आता उपाय. हे चुकीचं नाही का? मी तुम्हाला वाईट नाही बोलत आहे, पण जेव्हा तुम्ही एखाद्या मुलीला पाहायला जाता तेव्हा आधी तिच्याकडे माणूस म्हणून का नाही पाहत? आतापर्यंत साधी सोज्वळ असणारी आनंदी आता मात्र चांगलीच तापली होती आणि हे प्रसादला अजिबात अनपेक्षित नव्हतं. प्रसादने सरळ हार मानली. तो समजून गेला की आनंदी दुखावली आहे. मला माहितीये मी चुकलोय आणि मी माफी मागायला तयार आहे. आयुष्याचा परिपूर्ण जोडीदार निवडताना मी आयुष्यभर साथ देईल असा जोडीदार निवडायचाच विसरलो. पण मला तुमची साथ हवी आहे आयुष्यभर. मला माहितीये तुम्ही दुखावले गेलात, पण माझा कोणताही आग्रह नाहीये. तुम्हाला हवा तेवढा वेळ घ्या, मी थांबायला तयार आहे. तेव्हा आनंदीच्या डोळ्यातून गंगा जमुना वाहू लागल्या. याला कळत नव्हतं की नक्की आता काय करावे. त्याने त्याचा रुमाल तिला दिला. खरंच सॉरी, पण तुम्ही अशा रडू नका, लोक बघायला लागले तिकडे. आनंदी शांत झाली. काही वेळ कोणीच काही बोलत नाही. प्रसाद पुरता नरमला होता. थोडा वेळ गेल्यावर आनंदी बोलली, मग पुढे? तर हा ढिंब बोलला, काही नाही, अजून 2 स्टॉप नंतर उतरेल. काय? त्याच्या केविलवाण्या चेहऱ्याकडे बघून आनंदीला हसू आवरत नव्हतं. ती उठली आणि जाऊ लागली. प्रसादला सगळं संपल्यासारखं वाटत होतं. तोच आनंदी बोलली, रुमाल नकोय का? त्याने हात पुढे केला तर ती बोलली, उद्या घरी याल तेव्हा देईल. आणि ती निघून गेली. काही वेळ हा तसाच बसून होता. नंतर त्याला उमगलं की आनंदीने घरी बोलावले आहे.
अशा प्रकारे एकदाची त्यांच्या लग्नाची गाठ पक्की झाली. आनंदी लग्न करून प्रसादच्या घरी आली. त्याचं घर अगदी तिच्यासारखंच होतं, फक्त माणसं वेगळी. त्याच्या चाळीतल्या घरात एकांत तो कसला, सतत माणसांची रेलचेल असायची. खरं तर लग्नानंतर प्रसादला तिला बाहेर कुठेतरी फिरायला घेऊन जायचं होतं, पण सध्याच्या स्थितीत ते शक्यच नव्हतं. आनंदीनेही कधी हट्ट नाही केला, पण न चुकता रोज एक गुलाब मात्र आनंदीला भेटत असे. त्या दोघांचा संसार सुरू झाला. आनंदी अगदी सगळं जमेल तसं करायची घरासाठी. लग्नासाठी काही दिवस ऑफिसमधून सुट्टी घेतली होती, ती संपली आणि आनंदी कामावर रुजू झाली. आनंदीची धावपळ त्याला दिसत होती, पण काही पर्याय नव्हता. तिनेही कधी त्याची तक्रार केली नाही. एकदा मात्र प्रसादला यायला खूप उशीर झाला होता. आनंदी जेवायची थांबली होती. त्याला फोनही लागत नव्हता. आनंदी कासावीस झाली होती. सगळे झोपी गेले तरीही ती दाराशी उभी होती. काही वेळाने एकदाचा प्रसाद घरी आला, पण तोही नशेतच. लग्नानंतर पहिल्यांदा प्रसादचा असा अवतार तिच्यासमोर होता. काही सुचत नव्हतं. त्याला उभे देखील राहता येत नव्हतं. धडपडत कसा तरी दाराशी आला. तिने त्याला सावरला आणि त्यांच्या रूममध्ये नेलं. घरच्यांना त्रास नको म्हणून तिने कुणालाही उठवलं नाही. त्याला चहा करून दिला थोडासा आणि थोडासा सावरल्यानंतर त्याला जेवूही घातलं आणि झोपावलं. ती मात्र त्या दिवशी उपाशीच झोपली. दुसऱ्या दिवशी प्रसाद उशिरा उठला होता. सकाळी सकाळी निंबू सरबत तिने त्याला दिलं प्यायला. त्याने काही न बोलता ते पिलं, पण घरी काही सांगितलं नाही. तिने आवरलं आणि त्यालाही आवरायला सांगितलं. दोघेही एकत्र निघाले ऑफिससाठी. अर्ध्यावर गेल्यावर तिने त्याला ऑफिसमध्ये सुट्टी टाकायला सांगितली. का कशासाठी विचारायची सोयच नव्हती. त्याने ऑफिसमध्ये कळवलं. दोघेही चौपाटीवर गेले. तिने दोघांसाठी एकच पुडा खारे शेंगदाणे घेतले आणि दोघेही किनाऱ्यावर बसले. बराच वेळ गेल्यावर प्रसाद बोलला, रात्रीसाठी सॉरी. ही कितवी वेळ? कितवी म्हणजे पहिल्यांदाच, तुझी शपथ. कारण समजेल का? आनंदी अगदी हळूवार त्याच्या मनाचा शोध घेत होती. खरं तर ती कडाकडा भांडूही शकली असती, पण तिला तो पर्याय वाटत नव्हता. सांगाल का कारण? तेव्हा कुठे प्रसाद मनातलं बोलता झाला. काल आमच्या ऑफिसमध्ये प्रमोशन दिलं. सगळ्यांना अगदी लास्टपर्यंत वाटत होतं की ते मलाच मिळणार, पण तसं काही झालं नाही. प्रमोशन मिळालं कोणाला तर मॅनेजरच्या मेव्हण्याला, जो फक्त एकच वर्ष झालं लागलाय आणि माझा ज्युनियर आहे. प्रसाद स्वतःवरच हसला. कसं नशीब असतं ना, एवढी मेहनत करून वर्षभर त्रास घेऊन शेवटी हातात काय मिळतं तर हार. ताईची डिलेवरी आहे, सगळ्या जबाबदाऱ्या अशा कशाने भागवणार मी, सांग ना. त्यात बाबाही थकले आता. मला नाही आवडत त्यांनी काम केलेलं. मी त्यांचा धडधाकट मुलगा असूनही त्यांना खुश ठेवू शकत नाही तर काय फायदा माझा? आणि तुझ्या तर कोणत्याच इच्छा मी पूर्ण करू शकत नाहीये. तुलाही असंच वाटत असेल ना की कसल्या माणसाशी माझी गाठ बांधली आहे. एक मुलगा म्हणून, एक भाऊ म्हणून आणि एक नवरा म्हणून सगळ्या बाजूंनी मी कमी पडतोय. तुम्ही सगळे जरी बोलून दाखवत नसला तरी मला कळतंय की मी तुम्हाला सुखात नाही ठेवू शकत आहे. मी हरलोय आनंदी, मी पूर्णपणे हरलोय. आनंदी पहिल्यांदा प्रसादला असं तुटताना बघत होती. तिने त्याचा हात हातात घेतला आणि त्याचे डोळे पुसले. कोण म्हणतं तुम्ही हरलाय? फक्त आत्ताची वेळ आपली नाहीये बस. आई बाबा, ताई, आजी आणि मी, आम्हा सगळ्यांना तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यापेक्षा तुमच्यावर आमचा जीव आहे. प्रमोशन आहे ते फक्त आयुष्यभराची प्रमोशन आहे, ते आयुष्यभराची रेष नाही. आज नाही तर उद्या मिळेल, नाहीतर परत कधीतरी मिळेल. पण तुम्हाला असं हरल्यासारखं बघणं आम्हाला नाही शक्य. आणि तुम्ही कशाला काळजी करताय? मी आहे ना तुमच्यासोबत, सगळं नीट होईल. आपण सगळे सोबत असू तर काहीही अशक्य नाहीये. मला काही नको, तुम्ही आणलेला तो एक गुलाब पण माझ्यासाठी सोन्यासारखा आहे. आपण दोघं हवे तेवढे कष्ट घेऊ आणि आपलं घर चालवू. पण मला वचन द्या, इथून पुढे तुम्ही कधीही दारूला स्पर्श करणार नाही आणि असे विचारही मनात आणणार नाही. त्याने आनंदीला वचन दिलं. दोघेही किनाऱ्यावर बसले होते आणि सूर्य देखील सूर्यास्ताला निघाला होता. इतकी समजूतदार आणि वेळप्रसंगी खंबीर साथ देणारी बायको मिळाल्याचा आनंद प्रसादच्या चेहऱ्यावर होता, तर आपली काळजी करणारा नवरा मिळाल्याचं समाधान आनंदीच्या चेहऱ्यावर होतं. दोघांची लग्नगाठ अजूनच दृढ झाली होती. कथा आवडली असेल तरच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या Marathi Katha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.